हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्ण Suvarna's Home Kitchen परत एकदा तुमच्या अगदी मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे ज्वारीच्या लाह्या. श्रावण म्हटला, नागपंचमी म्हटली की आपल्याला ज्वारीच्या लाह्यांची आठवण येते. आता फक्त पूजेलाच वापरतात, पण आमचं लहानपण म्हणजे आम्ही ज्वारीच्या लाह्या भरपूर खायचो, कारण आमच्या शेजारी छान अशा त्या काकू ज्वारीच्या लाह्या तयार करायच्या. तर त्या कशा तयार करायच्या ते मी स्वतः बघितलेलं आहे, त्यामुळे मी आज तुम्हाला तशा ज्वारीच्या लाह्या आपण घरी कशा बनवायच्या ते दाखवणार आहेत. आणि हल्ली काय होतं, प्रत्येक वेळेस आपल्याला लाह्या बाजारात मिळतातच असं होत नाही, तरी मिळाल्या तरी त्या चांगल्या मिळतात असंही होत नाही. तर आपण घरीच अगदी छान अशा ज्वारीच्या लाह्या जेव्हा आपल्याला हव्या तेव्हा कशा करू शकतो ते मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती ज्वारीच्या लाह्या करायच्या आहेत तसं तुम्ही प्रमाण घेऊ शकता, त्यात प्रमाण वगैरे असं काही नाहीये. एक वाटीच्या पण आपल्याला भरपूर लाह्या तयार होतात. आता काय करायचंय, आपल्याला पाणी छान गरम करून घ्यायचंय. एक दहा ते बारा मिनिटं छान आपण ज्वारी यात उकळून घेणार आहोत. बघा, दहा ते बारा मिनिटं झालेले, ज्वारी आपली छान उकळलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि एक असं खाली गाळणी घ्यायची आहे, रोळी घ्यायची आहे, कपडा घ्यायचा आहे. ज्वारी आपली काढून घ्यायची आहे. आता ज्वारी छान नितरून झालेली आहे. दहा मिनिटं आपण ती अशीच नितरत ठेवलेली होती. गाळून झाल्यानंतर आता काय करायचं आहे, एका कपड्यावरती आपल्याला ती छान पसरून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि पंख्याखाली किंवा घरात सावलीतच आपल्याला ती आठ ते दहा तासासाठी छान कडक वाळून घ्यायची. बघा, आपण ज्वारी स्वच्छ करून दहा ते बारा मिनिटं पाण्यात उकळून घेतल्यानंतर एक दिवस मी छान ती आता वाळवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला लगेच त्याच्या लाह्या करून घ्यायच्या आहेत. आता बघा, मी इथे पॅन घेतलेला आहे. तुम्ही कढई पण घेऊ शकता, तवा पण घेऊ शकता. मी फक्त इथे पॅन का घेतलेला आहे, त्याच्यावरचं जे झाकण आहे ना माझ्याकडचं ते ट्रान्सपरंट आहे. त्या झाकणातनं तुम्हाला लाह्या कशा तयार होत आहे ते दिसावं म्हणून मी पॅन घेतलेला आहे. ही एक मूठ फक्त ज्वारी टाकून घेतलेली आहे. पॅन छान तापवून घेतलेलं आहे. थोडीशी अशी हलवायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे.
बघा मैत्रिणींनो, घरच्या घरी फक्त एक वाटी ज्वारीपासनं आपण इतक्या सुंदर नागपंचमीसाठी घरीच लाह्या बनवलेल्या आहेत. आपल्या हाताने जेव्हा आपण काही बाप्पासाठी करतो ना त्यावेळेस खूप छान फिलिंग आपल्याला येतं. त्यामुळे या नागपंचमीला तुम्ही पण अशाच घरच्या घरी लाह्या बनवा. अजिबात मेहनत नाही आहे, फक्त दहा ते बारा मिनिटं ज्वारी उकळून घ्यायची आहे आणि नंतर वाळवायची, बस एवढीच मेहनत आपल्याला करायची आहे. बघा किती सुंदर अशा लाह्या तयार झालेल्या आहेत. माझी साधी सोपी सरळ घरच्या घरी अगदी घरातल्याच याच्यात आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.